मुख्यमंत्री फडणवीसांचा तो निर्णय शिंदे आणि अजितदादांचं टेन्शन वाढवणार. पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून सूत्रे हाती घेतल्यानंतर आता देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये कोणाकोणाला मंत्रिपद दिलं जातं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. 14 तारखेपर्यंत मंत्रिमंडळ विस्तार होण्याची शक्यता वर्तवली जात आहे, कारण 16 डिसेंबरपासून हिवाळी अधिवेशन सुरू आहे. त्यामुळे त्याआधीच मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांच्या शपथविधी होऊ शकतो, त्याची तयारीही सुरू झाली आहे. आता अशी बातमी आहे की दिल्लीत नव्या संभाव्य मंत्र्यांची यादी पाठवण्यात आली आहे. तेथे शिक्कामोर्तब झाल्यानंतर या आमदारांच्या मंत्रिपदाचा मार्ग मोकळा होणार आहे. देवेंद्र फडणवीस यांना त्यांच्या मंत्रिमंडळात स्वच्छ चेहऱ्याचा समावेश करायचा आहे. मागील सरकारमध्ये भाजपाचे 10 आणि शिवसेनेचे 9 आणि राष्ट्रवादीचे 9 मंत्री होते. सूत्रांच्या माहितीनुसार फडणवीस काही मंत्र्यांना पुन्हा संधी देऊ शकतात. eknath shinde हे मुख्यमंत्री असताना त्यांच्या मंत्रिमंडळात 2 उपमुख्यमंत्र्यांसह एकूण 28 सदस्य होते. त्यामुळे यंदा या सगळ्यांना पुन्हा मंत्रिपद मिळण्याची आशा आहे. पण eknath shinde यांच्या 5 नेत्यांना मंत्रिमंडळात समावेश करण्यास फडणवीस तयार नसल्याचंही बोललं जात आहे. अशा परिस्थितीत eknath shinde हे नव्या चेहऱ्यांना संधी देऊ शकतात अशी चर्चा आहे. दुसरीकडे अजित पवारांच्या राष्ट्रवादीतून काही आमदारांना पुन्हा मंत्रिमंडळात घेण्यात देखील फडणवीस तयार नाही अशी माहिती आहे. फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात मुस्लिम नेत्यांचाही सहभाग असू शकतो. त्यामुळे शिंदे यांच्या सरकारमधील शिवसेनेचे अब्दुल सत्तार आणि राष्ट्रवादीच्या कोट्यातून हसन मुश्रीफ यांना मंत्रिपदे मिळणार की नाही याबाबत सस्पेन्स कायम आहे. भाजपाने ही निवडणूक हिंदुत्वाच्या आघाड्यावर लढवली होती, त्यामुळे त्याचा परिणाम होईल असं फडणवीसांना वाटतोय. 2024च्या मंत्रिमंडळात निवडणुकीत 10 मुस्लिम आमदार निवडून आले आहेत. भाजपाने आणि पंतप्रधान मोदींनी या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात एक है तो सेफ हैचा नारा दिला होता. त्यामुळे मुख्यमंत्री फडणवीस मुस्लिम चेहऱ्यांचा समावेश टाळण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री फडणवीस हे धाडस दाखवू शकतील असं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. भाजपाने महाराष्ट्रात 149 जागांवर निवडणूक लढवली होती, पण एकही मुस्लिम उमेदवाराला तिकीट दिलं नव्हतं. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.